जे जे त्याला मिळतं ते ते दीजे बहुते सन्माने योगे. आता पहा, सुरुवातीला वर्णन केलेलं आहे. आता या ठिकाणी कोणी कुंभार जातीमध्ये असेल, या ठिकाणी कोणी मराठा जातीमध्ये असेल, या ठिकाणी कोणी धनगर जातीमध्ये असेल, या ठिकाणी कोणी वंजारी जातीमध्ये असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या जातीचे असणारे तुम्ही लोक बसलेले आहात. पण एक सांगतो, प्रत्येक जणाचा असणारा धर्म मात्र हा वेगवेगळा धर्म सांगितलेला आहे. कोणी इथं शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याचा धर्म हा वेगळाच आहे. पण एक सांगतो, ज्याच्या ज्याच्या धर्मामध्ये जो जो असणारा व्यक्ती जन्माला आलेला आहे आणि जन्माला येऊन आपल्या धर्मानुसार जर त्या ठिकाणी वागत असेल आणि त्या धर्मानुसार जर पैसा कमवत असेल, दुसऱ्याचा धर्म स्वीकारून नाही, स्वतःच्या धर्मामध्ये जन्माला आलेला आहे आणि त्या धर्मानुसार पैसा कमवलेला आहे आणि तो पैसा कमवल्याच्या नंतर वर्णन असं केलेलं आहे, जो त्याला पैसा मिळालेला आहे तोच पैसा त्या ठिकाणी त्यानं खर्च करायचा. पण खर्च करत असताना सुद्धा वर्णन केलेलं आहे, ज्याला दान करायचं आहे ते सुद्धा दान करत असताना वर्णन असं केलेलं आहे, ते दान करत असताना सन्मान योगानं त्या ठिकाणी दान करायचं. आता पहिला प्रश्न असा आहे, तुम्ही शहरला वगैरे भरपूर ठिकाणी जाता, पैसा मिळतो म्हणून लोक कुठलाही त्या ठिकाणी व्यवसाय करतात. पण एक सांगतो, तो व्यवसाय आपल्या धर्माला मान्य नाही. म्हणून एक लक्षात ठेवायचं, नंबर 1चा असणारा जो दाता या ठिकाणी वर्णन केलेला आहे त्याचं वर्णनच असं आहे, स्वधर्मानं पैसा कमवणे आणि स्वधर्मानं कमवलेला पैसा त्या ठिकाणी दान करणे, याला म्हणायचं सात्विक दाता. विठाला विठाला. आता दान सुद्धा कुणाला द्यायचं याच्याकरता सुद्धा वर्णन केलेलं आहे. पहा, पैसा कमवला आणि पैसा कमवल्याच्या नंतर आता ज्याला दान करायचं आहे त्याच्याकडून तुम्हाला कधी सुद्धा उपकार होऊ नये अशाच माणसाला तो दान करायचा. आता कुणाला दान करायचे त्याचे 2-3 दृष्टांत सांगतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता एवढे लोक तुम्ही इथं कीर्तनाला बसलात, सांगा प्रत्येक जणाला नाव आहे का नाही आहे? आहे ना नाव? बर, एवढ्या लोकांमध्ये ज्याचं नाव घेईल तोच वर बघतो आणि तिथं पाठीमाग आवाज देतो, मी आहे बर का. बर, आता याच्या उलट बोलतो मी. आता कीर्तन संपलं आणि कीर्तन संपल्याच्या नंतर तुम्ही मंडपाच्या बाहेर गेलात आणि आकाश तुम्हाला माहिती आहे, आकाशाचं नाव काय? आकाशच. तुम्ही बाहेर गेलात आणि आकाशाला बोलू लागलात, सुंदर कीर्तनाचा कार्यक्रम झाला बाबा, माझी विनंती आहे आकाशात तू एकदा खाली ये आणि माझ्या घरचा एकदा चहा पाणी घे आणि निघून जा.
असं जाऊन आता तुम्ही बाहेर ओरडा. आता सांगा, आजपर्यंत आकाशाला हाक मारलेली आवाज कधी आकाशानं तुम्हाला परत दिली का? बोला ना. आकाशानं तुम्हाला कधी सुद्धा आणखी परत हाक दिली नाही. मला सांगा, जशी त्यानं हाक तुम्हाला कधी परत दिली नाही, अशाच माणसाला त्या ठिकाणी दान करायचं. नंबर दुसरा भाग सांगतो. तुमच्या गावामध्ये आहे का हे मला माहिती नाही. गाईचा असणार एक वासरू असतं आणि ते देवाला सोडून दिलेलं असतं, त्याला तुम्ही काय म्हणता? म्हणजे तुमच्या आणि आमच्याकडलं सारखंच आहे, बरोबर. हा, आता मला सांगा, तो असणारा पौळ तुमच्या असणाऱ्या द्वारावर आला आणि आल्याच्या नंतर तुमच्या घरचं शेतीचं असेल, घरचं असेल, पोळी भाजी वगैरे सगळं खाऊन गेला. तुम्ही त्याला गंध लावला, त्याच्या पाठीवरून असणारा हात फिरवला आणि त्याला खाऊ घातलं. मला सांगा, तुमच्या घरचं त्यानं अन्न खाल्लं म्हणून पेरणीला कधी तुमच्या घरचं असणारं पेरणी करून लागण्याकरता, आऊत ओढण्याकरता, वखार ओढण्याकरता कधी आला? आला का कधी तुम्हाला सहकार्य करण्याकरता? त्याचं कारण एक आहे, तुम्ही त्याला दान दिल्याच्या नंतर त्यानं तुमची कधीच असणारी उपकाराची परतफेड केली नाही. आणि तिसरा दृष्टांत सांगतो, एखादा असणारा कृतज्ञ माणूस आहे, फक्त लोकांचं खायचं माहिती आहे, लोकाला द्यायचं कधीच माहिती नाही, तो तुमच्यावर कधी उपकार करील का? मग आता ही एवढं कळालं ना तुम्हाला तीन गोष्टी. आता एक पौळ, एक आकाश आणि एक असणारा कृतज्ञ माणूस, अशाच माणसाला दान करा, त्याला म्हणायचं सात्विक दान. विठाला विठाला. आता पुढं वर्णन केलेलं आहे नुपकारीने, याच्या बाबतीमध्ये आणखी असं वर्णन केलेलं आहे, दातव्यमिती यद्दानम दीयते नुपकारिणे किंवा देशे कालेच पात्रेच. पहिला भाग सांगितलेला आहे देश. कोणता देश असावा दान करण्याकरता, त्याचं शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे. नंबर 1, जर तुम्हाला दानच करायचं असेल तर त्याच्याकरता सुरुवातीला असणारे अगोदर दोन क्षेत्र सांगितले आहेत. नंबर 1, दानाच्या बाबतीमध्ये सगळ्यात जर पावन कोणतं क्षेत्र असेल तर त्याचं वर्णन केलेलं आहे. सुरुवातीला असणारी कुरुक्षेत्राची गोष्ट सांगितलेली आहे, ज्या ठिकाणी धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाह पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. सुरुवातीला असणारा दानाची भूमिका सांगितलेली आहे. कुरुक्षेत्राच्या ठिकाणी नंबर 1 ला दान करायचं. जर कुरुक्षेत्राच्या ठिकाणी तुमचा योगच आला नाही तर नंबर 2 ला दान सांगितलेलं आहे काशीच्या ठिकाणी.
काशी समजत नसेल तर त्याच काशीला दुसरे एक असणार नाव आहे वाराणसी. काशी समजत नसेल, वाराणसी समजत नसेल तर तिला तिसरं एक नाव आहे, त्याला म्हणायचं खाईके पान बनारसवाला. बरोबर, हे तिसरं असणारं नाव. बरोबर. एकाच असणाऱ्या त्या नगरीला तीन नावं असणारे आहेत. आणि जर तुम्हाला पुण्य अधिक मिळवायचं असेल तर नंबर 3 ला सांगितली काशी. मग लोक म्हणतील आम्हाला काशीलाही जायचं नाही, कुरुक्षेत्राला जायचं नाही. माऊलींनी सांगितलं बाबा तुला काशीला जाणं होत नाही, दुसरी गोष्ट कुरुक्षेत्राला जाणं होत नाही, मग आता एक काम कर, त्याच्याच क्वालिटीचे तीर्थक्षेत्र पहा. मग कोणतं? पंढरपूर, पैठण, आळंदी असे मोठमोठे असणारे जे तीर्थक्षेत्र आहेत ना, हे पहा. लोकांनी सांगितलं मग आम्हाला हे सुद्धा जमत नाही, तिथपर्यंत सुद्धा जाऊ शकत नाहीत. मग त्याच्या पुढलं क्षेत्र सांगितलेलं आहे, सगळ्यात महान जर भूमी कोणती असेल तर ज्या भूमीमध्ये माणसाचा जन्म झाला ते सुद्धा त्याच्याकरता असणार एक तीर्थक्षेत्र आहे. आणि त्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आप्पाचं असणारं अन्नदान आहे. म्हणून या दात्याला सुद्धा या ठिकाणी सात्विक दाता म्हणायचं. विडाला विडाला. तुम्ही म्हणाल मग आता हे तीर्थक्षेत्र कसं, असं समजत नसेल तर आणखी सोपी भाषा सांगतो. तुमच्या गावातला एखादा प्रतिष्ठित माणूस त्या ठिकाणी शहरला मुंबईच्या ठिकाणी राहण्याकरता गेला आणि तिथं राहण्याकरता गेल्याच्या नंतर नोकरी मोठी लागली, पैसा भरपूर असणारा लागला, सगळ्या गोष्टी प्राप्त झाल्या. एक दोन पिढ्यापर्यंत तिथं राहिला आणि राहिल्याच्या नंतर मग मात्र त्याला असणारी काही गोष्टीची अनुभूती आली. लोकांनी सांगितलं तुमचं असणारं जे मूळ गाव आहे ना, तिथं जाऊन असणारी एक देवी आहे, त्या देवीचं असणारं साकडं करा, तिची पूजा करा, मग मात्र तुम्हाला त्या ठिकाणी गुण येईल. मला सांगा, तिथं गेला, तिथं गेल्याच्या नंतर भरपूर दिवसापर्यंत राहिला, पण शेवटी तिथल्या लोकांनी सांगितलं तुमच्या जन्मभूमीच्याच ठिकाणी जावं लागेल. म्हणजे एक सांगतो, तुम्ही कितीही मोठं व्हा, मी तर सांगतो ना, कितीही मोठं व्हा, आकाशाला स्पर्श करण्याकरता जा, तरी सुद्धा तुम्हाला गावच्या मातीचीच किंमत तुम्हाला कळेल का? त्याचं एक सांगतो, कुठे जरी गेलात ना तर तिथं तुम्हाला छाती ठोकून सांगावं लागेल, आम्ही वसू सायगावचे बरं का. तिथं असं म्हणता येईल का तुम्हाला आम्ही पाकिस्तानचे? हा, अजिबात नाही. तिथं तुम्हाला छाती ठोकून सांगावं लागेल, ज्या गावामध्ये आमचा असणारा जन्म झाला ना, तिथली माती म्हणजे आमच्याकरता असणारी आई असणारी ती माती आहे. विटाला विटाला.
आता देश समजला, देशाच्या पुढली असणारी गोष्ट आहे पात्र सांगितलेलं आहे. देशे कालेच पात्रेच, त्याच्या अगोदरचं वर्णन केलं आहे काल. काल म्हणजे वेळ, आणि त्या वेळेच्या बाबतीमध्ये असं वर्णन केलं आहे काल असणारा जी काही भूमिका आहे ना, कोणत्या कोणत्या वेळेला असणारं दान करायचं त्याची भूमिका सांगितलेली आहे. पहा, दानच करायचं असेल तर दान करत असताना दोन स्वरूपामध्ये दान सांगितलेलं आहे. ज्यांना ज्यांना पुण्य श्रेष्ठ मिळवायचं ना दानाच्या बाबतीमध्ये, नंबर 1 म्हणजे एक तर सूर्यग्रहण असावं किंवा नंबर 2 म्हणजे त्या ठिकाणी चंद्रग्रहण असावं. सूर्यग्रहणाच्या वेळेला आणि चंद्रग्रहणाच्या वेळेला जर तुम्ही दान धर्म करत असाल तर त्या ठिकाणी असणारं दान सुद्धा भरपूर स्वरूपामध्ये त्या ठिकाणी गणलं जातं. आणि तिसरा भाग सांगितलेला आहे, ज्याला तुम्हाला दान करायचं आहे ते पात्र सुद्धा त्या ठिकाणी चांगलं असलं पाहिजे.